नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बनवूया, तर हा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. ह्या वाटीने 1.5 वाटी पाणी टाकूया. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमच जिरा, अर्धा चमच चिली फ्लेक्स टाकूया आणि 2 चमच तेल. तुम्ही हे मसाले तेलामध्ये परतून त्यानंतर पाणी टाकलं तरी देखील चालेल. आता आपण गॅस कमी ठेवूया. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने पाणी घेतलेलं त्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा घेतलाय. हा नाश्ता अगदी कुरकुरीत व्हावा म्हणून मी इथे 2 चमच तांदळाचे पीठ घेतलंय. आता आपण गॅस मीडियम ठेवून मिक्स करूया. या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून मिक्स करत राहायचं आहे. इथे आपलं मिश्रण बनवून तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती झाकण लावूया 5 ते 6 मिनिटांसाठी. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण यावरती 1 चमच तेल टाकूया. आपण कणिक मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही. तुम्ही ह्याला मेंदू वड्यासारखा सुद्धा आकार देऊ शकताय. मी इथे थोडं वेगळ्या पद्धतीने बनवते. इथे मी छोटीशी लोई घेतली आहे आणि थोडंसं लांबट करून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या पण आकाराचे बनवायचे आहे तसं तुम्ही बनवू शकताय. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा असं नवीन काहीतरी बनवून देऊ शकताय. इथे मी सगळ्या मिश्रणाचं बनवून घेतलेलं आहे. इथे मी 4 मेंदू वड्याचा सुद्धा शेप दिलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. गॅस फुल ठेवूनच तळून घ्यायचा आहे. आता आपण एक एक तेलामध्ये सोडूया. तेलामध्ये सोडल्यावरती 2 मिनिटांनी पलटूया. तुम्ही एकदा जर असा नाश्ता बनवून खाल्ला तर रोज बनवून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण काढूया. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत आवडणारी रेसिपी आहे, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. उरलेलं आहे ते पण असंच तळून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्यातलं एक तोडून दाखवते. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून जाळीदार बनलेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.